नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आपण सौर ऊर्जेच्या लाईटीवर कसं आपला म्हणजे क्लिअरिटी व्हिडिओला येते हे दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आज जरा ऊन भरपूर झालं आहे आणि पावसाचं बी म्हणजे शक्यता वाटते या. तर आता गोडी बी येतील, थोडा वेळ जरा सावलीला बसावली ते आणि इथून हलवून न्यायची आणि डायरेक्ट पातीच्या वरात सोडायची. गोड्याला बी उशीर झाला या बहुतेक, आता मला वाटतं 6, 6:30 वाजतील गोड्याला. तर पाहूया गोडी बी दंबून येणार आहेत, कसं कसं होतं विषय, चला पाहूया. पातीच्या रानात मेंढरं चरत होती तितक्यात आपली बिराडा आली बरं का. आणि दमन भागून घोडं चालून आलेलं मित्रांनो, वावरात आले आले बिराडा सकटच बसलं. तर आपण आता संध्याकाळचा विषय म्हणजे जेवणात काय काय आहे ते पाहूया आणि पावसाचं थोडं वातावरण झालंय म्हणून चला पाहूया. तर मित्रांनो आपली ही लाईट लावली अशा प्रकारे आणि तिचा फोकस चांगला चालतोय आणि रात्रभर चालतोय बरं का मित्रांनो. तर ह्याची किंमत कमेंटमध्ये मला विचारली होती की बाबा, तर ह्याची किंमत मला बसली जवळजवळ 3700 रुपयाला ही इथं आपल्याला ऑर्डर झाली, कर्जतमध्ये आली बरं का. तर आणि काय करते या?
शेंगदाण्याची आमटी
बरं, शेंगदाण्याची आमटी बनवते का?
लय कावाराने घातले, मग पटक्याने उरकन म्हणून आता आमटी घेणार आहे करून. हे तेल मसाला मीठ हळद टाकून घेतले. ही काय आता आमटी टाकून घ्यायची मस्तपैकी
हां हां, बरं. साधं सोपं आपलं आज कालवण बनवायचं चाललंय.
वाटलं.
हा
मामा म्हणले, मामांना बी लय दिवस झालं आठवण आली ती शेंगदाण्याची आमटी कर म्हणून.
हां हां,
पाहिजे एवढी आता बनवून घेणार आहे मस्त.
बर.
पावसाचं वातावरण झालंय आणि पटकेने म्हणजे सोप्या सोपं काही आमटी होती. मामांना बी आठवण झाली होती, लय दिवस झाला आता म्हणली सारखं वशाटाच आहे ना. आता डाळी दुळी घालायच्या म्हटलं तर ते काय शिजत नाही तर लवकर. मग आता कडा आला की म्हणजे तयारच झाली,
साधं आणि सोपं आहे आपलं.
साधं सोपं आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी बरं लागते.
हा, बाजरीच्या भाकरीवर लय जोरात लागते शेंगदाण्याची आमटी.
वार हे सुटायला लागले आता. एक कड आला की दोन कड येऊन देणार आहे, की लगेच खाली घेणार आहे.
वा.
कालवणच म्हणजे तयारच झाले अखेर येते. आता पावसाचं वातावरण झालंय, लिमगावाला लय दिवस होतो, महिना दीड महिना. ते आता लिमगाव सोडून आलो इकडं कर्जत साईडला एक दिवस.
आता घराच्या दिशेने निघायचं हळूहळू हळू.
मग काय चाललंय आता. दिदूबाई आले, ती दिदूबाई घालू लागते जाळ. दिदूबाई कस काय? दिदूबाईला लाज वाटते आमची, सुट्टी लागली.
माझ्या डोळे भरले बाई, दूर आली.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपली शेंगदाण्याची आमटी कढत आली बरं का. आणि दुसरी गोष्ट भाकरी झाली होय
करायचं
तर आता भाकरी करायची तर अजून भाकरी काय झाली नाही आता. आणि वातावरण पूर्णपणे पावसाचं आहे, म्हणजे काळ मगाशी चांदणं टिपूर होतं आणि चांदण्या बी होत्या,
त्याच्यामुळे तर गाळ बसले आधी स्वयंपाकाला.
आणि आता चांदण्या बी सगळ्या बुडलीत आहे म्हणजे पावसाने. आणि वारं बी मगाशी सुटलं होतं, आता झाले शनिवार आणि एकदम गद मारतंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे उरकल असं हे कालवण आणि बनवले बरं का अनुसायाने. तर भाकरी आता बनवील. आणि महत्वाचं मित्रांनो, इथून पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही पाहिले तर आपली म्हणजे क्लिअरिटी कशी काय दिसत होती आणि आता ही सौर ऊर्जेवरची लाईट आणली त्यांनी क्लिअरिटी कशी काय दिसते मित्रांनो, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खरंच फायद्याचं आहे का नाही ते बी मला कमेंटमध्ये सांगा. तर बराच लांब ते लाईटीचं खांब आहे ते बी दिसतंय. आणि हे फोकस म्हणजे असं स्वयंपाकावर पूर्ण खाली का लावला आहे त्यामुळं पुढचं दिसणार नाही, तर बरंच लांब दिसतं. मेंढरं बिंढरं एकदम व्यवस्थित असे दिसतील. ते आपलं बिराड अशा प्रकारे लाईटीन दिसतंय बरं का. तर हो का इकडं मेंढराकडं काय फोकस केलं नाही, हे मेंढराचं डोळं चमकतात बरं का. आणि तिकडं बारीक चूल दिसते, ती जायराय काकाची चूल आहे, बिराड आहे तिथं ते दिसतंय.
दिदूबाई आपलं कालवण तयार झालं आता. आता मस्तपैकी कडलंय, आता उतरून घेणार आहे. आता ती लय चवदार आमटी लागणार.
कळलं बाबा.
तर कांदा नेऊन राहिलाय गाय गाय घालायचं चिरून
अरे पाऊस आल्या हे सुद्धा नाही खाया भेटायचं बाबा, ते बरं झालं केलं चटक्याने ते.
उशीर. आता बाखर बाजन अशी जेवते.
तर मित्रांनो विषय असा आहे बरं का, जर पाऊस आला ना, पाऊस आला तर हे केलेलं सुद्धा खायला भेटत नाही. त्यामुळं पटापटा उरकून आपलं पावसाचं वातावरण दिसलं की खराट आणि काय काय टायमाला मसाल्या संग सुद्धा खावं लागतं पावसाच्या दिशेत बरं का.
आता हे उतरून घेते मी.
आता हिथनं पुढं विषय तोच झाला चालू आमचा, चटकेने उरकायचं.
मस्तपैकी कडलंय बिडलंय, आता खाली घेते.
ओके, अशा प्रकारे शेंगदाण्याची आमटी एकदम सुंदर अशी तयार झाली मित्रांनो, साधी आणि सिंपल. त्याच्यावर झाकण ठेवला अनुसायाने. आता चुलीची दगडी माग सारली
बाळा तिकून नाही घालायची तू,
आणि तवा ठेवून लगेचच भाकरी सुरुवात करेल बरं का.
जाळा लागायचा नाही त्याच्यामुळं सपाट करायला लागणार आहे. लय उचल करून नाही जुळणार आज.
वार सुटलंय ना.
आज वाडा लांब आला.
आज लय उशीर झाला वाडा यायला. सरपंच नाही तर वाईस बुरच घेत आणलंय. 2-3 खेपा आणल्या त्याने दोघींनी बिराड लावस तर करस तर पार चूल पेटवाय 8 वाजले आज. त्यामुळं लय उशीर झालाय स्वयंपाकात. आज लय फिराय वार लागलं.
बघ वारा या या
भिंगरीच भिंगती कशा भाकरी होत्या ते खूप.
होतील होतील, नाही टेन्शन घेऊ.
जाळ तर लागलं पाहिजे ना तव्याला पटापटा.
जाळ बघ कसला सैतान लागले ना लागा. आज कसला जाळ पाहिजे तुला? लय रे पाचोळा उडायला लागला पातीचा या.
आता काय करायचं मग?
जरा जरा वारं बंद झालं असतं का? टॉमी
बुडीन गाडवून राहिले ते बांधायचे अजून. नाही बघ तिकडं अंधार
बघा अशा प्रकारे हे वावरातला पातीचा पाचोळा वाऱ्याने येतोय बरं का मित्रांनो. पावसाने घातले वार. ते इकडे चालली तर अनुसायाच्या भाकरी भाजायच्या, फटाफटा उरागते बरं. काय आता ते भाजण्याच्या पुढं काय करणार आहे? I I I I I
आता बघू काय खरं नाही कावाराचं. कसं जेवण करायचं तरी?
कर तसं जण आता काय धाव
तव्यात भाकर राही ना का काय राही ना
अय गबाळ
का चुलीला हार राही ना? वारं सुटलंय काय भाकर बाजा ना का आज काय व्यवस्थित स्वयंपाकाचं तर काय आज मिळच बसा ना मला. धुरण येन पोरीची लाकडं आहे त्याला निबार लाकडं नाहीत आज. ते काही व्यवस्थित जाळ बी लागा ना. बरं आता करायच लागणार आहे, नाही लागून आणि लागून म्हणून जुळणार नाही.
वारण कावर म्हणून जमतय का? आणि पोट राहील होय.
आता कसं कवायला करायच लागणार ना. अजून गुढी नेन बांधायच्यात.
अगं रडते का तू?
दूर लागतोय का रडती?
<laughs> मला वाटलं रडते या.
दुराने सगळं डोळं भरले ते माझं.
पाच सहा सात भाकरी टाकायचे ते काय एक अर्धी बी टाकायची नाही की लगेच उरकन मग.
तर अशा प्रकारे अनुसायाची गडबड चालली बरं का मित्रांनो. पावसाने वारं एकीकडून घातलंय,
तव्याला जाळ लागाना, धुरवायला धुतोय.
एकीकडून स्वयंपाकाचं चाललंय, तर एकीकडून चुलीने दुराचं चालवलंय. म्हणजे जिकडं बघेल तिकडं दैना दैनच चालली. आमच्या अनुसायाचा पदर सुद्धा डोक्यावर आहे ना, काय सांगायचं, लय कुटाणा झालाय.
वारच सुटलंय तसलं तर राहीनच कसं काय? बिराडावर झाकण राहतंय का तव्यात भाकर राहीना का टोपल्यात भाकर जाईना? एवढं तर बेकार परिस्थिती झाली.
आता सगळा स्वयंपाक बियपाक बनवून देणार पाऊस, आणि नेमकं टचीच्या टायमाला जेवाय बसलो की टिपी टिपी चालू होणार मित्रांनो. पोटात घास सुद्धा जाऊन द्यायचं नाही बहुतेक, पण तसं नाही भगवंत करून देणार. जेवण बिवण सुंदर असं करायचं आणि मग किती का रातभर पाऊस येणार, काही अडचण नाही.
त्याला जाळच व्यवस्थित लागला असता किती पटापटा भाकरी उरकली असते.
तर मित्रांनो महत्वाचा विषय असा आहे, आता ही सौर ऊर्जेवरची लाईट आहे, तर एक 5 मिनिटं फुल फोकस मारते आणि 2 मिनिटं कमी फोकस मारते मित्रांनो. ह्याची काय सिस्टीम मला अजून काय माहिती नाही. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जसं की बघा आता फुल फोकस होता आणि आता कमी झालाय, तर त्याची तुम्हाला जर काय थोडीफार माहिती असेल सेटिंग वगैरे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा हो का अशा प्रकारे कमी जास्त कमी जास्त होती या. म्हणजे 5 मिनिटं फुल चालतोय फोकस आणि 1-1.5 मिनिटं कमी फोकस चालतोय. पण रात्रभर अगदी सकाळच्या म्हणजे अंधार हे वस्तू 5 5:30 वाजेपर्यंत बॅटरी ही अशी कमी जास्त कमी जास्त फुल फोकस मध्ये चालती बरं का मित्रांनो ही लाईट.
5 वाजेपर्यंत राहते. अरे देवा, हो का पाण्यात कशी गदाळ आणि नेमकाच पाचोळ्याच वावर आहे.
आज वारं सुटायचं आणि पाचोळ्याचं वावर पातीच.
त्याला पावर बी अकल बी चौथीचा उंडा घेतला की लगेच.
बरोबर, कर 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 बिंदास कर.
मी भीती का कशा का ना करणारच आहे ना. वारण का मला म्हणून जुळण का
अहो हे तरी काहीच नाही, पाऊस आल्यावर मग
पडक्या पावसात करतोय.
हे तर फक्त वार आहे.
हा आकूबाई तिकडं वरती गेल्या तर बसायला.
तर आई गेली ती आप्पाच्या बिराडाव, आई तिकून आली आणि आता मला जेवण वाढायचं चाललंय बरं का. तर ही शेंगदाण्याची आमटी आणि बाजरीची भाकर आणि इकडं आंबा बी चिरलाय आईने तोंडी लावायला अशा प्रकारे. तर अशा प्रकारे ही आमटी बरं का मित्रांनो शेंगदाण्याची.
म्हातारा कुठं बसलं बरं?
म्हाताऱ्याला.
म्हाताऱ्याला म्हणा उपास राहतात लय, जर कावदा सुटलं तर
राहील म्हणा बाबाला.
पाचुळ्याचं वावर लिमकच आले आज हाटाळ्यावानी.
झाले का भाकरी? आणि ओके. तर मित्रांनो सुंदर अशी शेंगदाण्याची आमटी आणि बाजरीची भाकर आणि जोडीला आंबा आहे बरं का, आईने चिरलाय आंबा. तर अशा प्रकारे सुंदर असं जेवण चाललंय. तर तुम्ही बी या जेवायला. वारं सुटलं या, पाला पाचोळ्याने लावलं येड, पण आता येडच नाही, पाऊस नाही आला म्हणून बरं झालं, नाही तर पाऊस आला असता तर हे बी जेवून दिलं नसतं.
झोपते होय मांडू.
खाली उतर, उतर खाली उतर, खाली उतर म्हणलं की रडती या. आई अनुसाय उरकतोच चटकेने आणि हिला घे खाली, मला जेवा येईना.
आंबट लय बाय. हिला ये याला की दल तुला. लय आंबट का आंबा आहे. खा ना की आता. खा. अरे
दिदूबाईचं कांदा चिरायचं चाललंय का काय दिदूबाई इकडं?
खा मग.
होय का दिदूबाई?
गप रडू नको, कर बंद.